नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचं अपडेट आले आहे. मंडळी दोन हजार चोवीसचा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. एकतीस मार्चपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील अशी माहिती आपल्याला जे काही आपले कोकाटे साहेब आहेत कृषी मंत्री यांनी माहिती दिली होती. आता पहिल्या टप्प्यात सतरा टक सतरा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात सतरा जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. या सतरा जिल्ह्यात शेतकरी किती पात्र असणार आहेत, त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना लागणारे पैसे कोणत्या जिल्ह्यासाठी किती आलेले आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी मग या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या साईडला एक आपल्याला सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक बेल बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑन करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच पाहायला मिळतील. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही अधिसूचना सुद्धा काढल्या होत्या. काही अधिसूचनेचा जो काही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल तो वाटप केला जाणार आहे आणि जे काही व्यक्तिगत क्लेम होते ते सुद्धा पैसे तेही तेही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाणार आहे. आता पहिल्या जिल्ह्यात जे काही पुणे जिल्हा आहे ते पुणे जिल्ह्यात जवळपास एकोणऐंशी हजार एकशे बत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात दोन हजार एकशे बारा कोटीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, एक लाख सात हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात एक हजार एकशे ऐंशी कोटीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात एक लाख दहा हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात एक हजार अठ्ठेचाळीस कोटीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, एक लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात एक हजार सहाशे पस्तीस कोटीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. आता इतर जिल्हा म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी कोटीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात साठ हजार ती साठ हजार सहाशे अडतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर नऊशे एकसष्ट कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यात सहासष्ट हजार चौवेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर एक हजार तीनशे एक्क्याऐंशी कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात सदोष सदुसष्ट हजार सातशे दहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात एक हजार बा एक हजार एकशे बावन्न कोटीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यात एक्केचाळीस हजार नऊशे शेहेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सातशे चौऱ्याण्णव कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात तेवीस हजार सहाशे पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर एक हजार एक कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. नागपूर जिल्ह्यात त्रेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात एक हजार एक हजार बारा एक हजार बारा कोटीचा पिक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर जे नाशिक जिल्ह्यात त्रेसष्ट हजार तीनशे पाचशे तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटीचा पिक विमा वाटप केला जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात अडतीस हजार पाचशे सतरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर नऊशे अकरा कोटीचा पिक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. कोल्हापूर सॉरी सोलापूर जिल्ह्यात सदो सदुसष्ट हजार तीनशे सहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात दोन हजार सहाशे सव्वीस कोटीचा पिक विमा वाटप केला जाणार आहे. अर्थातच बीड जिल्ह्या जे काही वर्धा जिल्हा असेल, वर्धा जिल्ह्यात एकोणसत्तर हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात आठशे बासष्ट कोटीचा पिक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे साठ शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर एक हजार आठशे सत्तावीस कोटीचा पिक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. आता पुढील जिल्हा नांदेड जिल्हा, अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे साठ अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर नऊशे सत्त्याण्णव नऊशे नऊशे सात कोटीचा पिक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यात सतरा जिल्ह्यात पैशाचं वाटप केलं जाणार आहे. एकतीस मार्चपर्यंत हे पैसे वाटप केले जातील अशी माहिती आपल्याला जे काही आपले कोकाटे साहेब आहेत कृषी मंत्री यांनी दिली होती. आता मग पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जे काही क्लेमचा मंजूर असेल पीक विमा असेल तो सुद्धा वाटप केलं जाणार आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यात आधी सूचना काढलेल्या होत्या पंचवीस टक्के अग्रिमच्या, त्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप केलं जाईल. त्याचबरोबर जे काही व्यक्तिगत क्लेम होते त्या व्यक्तिगत क्लेमचा सुद्धा पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहेत. म्हणजे अर्थातच जे काही पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता, इतर जिल्ह्याची माहिती घेण्याकरता नक्की चॅनलवर मग नवीन असाल तर चॅनलला या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑन करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता परत एकदा नवीन व्हिडिओसही या चॅनलवरती आपण भेटणार आहोत. जय शिवराय.